नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निरंजन टकलेंनी जी बेताल बडबड केलेली आहे त्याच्यावरचा sushil kulkarni नी एक व्हिडिओ अतिशय छान असा केलेला आहे. ते टकलेचं जे वाक्य आहे ते मी परत तुम्हाला दाखवतो इथे. sushil kulkarni च्या व्हिडिओमध्ये आम्ही ते वापरलेलं आहे. परत एकदा ऐका आणि त्याच्यातले बाकीचे जे पैलू आहेत ते मी तुमच्यासमोर ठेवतो.
कारण मी nashikचा असल्यामुळे मला खूप कुतूहल होतं या गोष्टींचं की सुरुवात कशी झाली कुंभमेळ्याची. एका त्या फ्रेंच प्रवासी जो भारतात आला होता, काय तेरा वर्ष राहिला, त्याचं वाचलं. मग ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यात कुठेही कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. त्यांनी दिवाळीचा उल्लेख केलाय, फेस्टिवल ऑफ लाईट्स. म्हणून चायनीज प्रवाशाचं पुस्तक वाचलं, तो सतरा वर्ष इथं होता, त्याच्याही पुस्तकात कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. आणि मग ते शोधायला लागलो. त्यावेळेला अकबराची चौदा फरमानं मिळाली. अकबरांनी पहिलं फरमान काढून या सगळ्या येड्या महंतांना बोलावलं आणि त्यांना म्हणाला की मुस्लिम समाज ज्या पद्धतीने हजच्या वेळेला एकत्र येतो त्या पद्धतीने हिंदूंना एकत्र आणण्यासाठी काहीतरी करा. मग ते गेले. मग ते काही दिवसांनी परत आले आणि मग म्हटले की आमच्या पुराणामध्ये एक कथा आहे, देव आणि राक्षसांमध्ये काय ते समुद्र मंथन झालं आणि मग त्यात अमृत निघाल्यावर अमृत घेऊन देव पळाले, राक्षस मागे लागले, त्याचे चार थेंब भारतात कुठेतरी सांडले चार ठिकाणी, त्या चार ठिकाणी हे करता येईल, कारण एका ठिकाणी एवढ्या दुर्गम देशातून सगळी लोक येणं अवघड आहे. मग त्यांनी सांगितलं करा. मग म्हणे याचा खर्च कसा करायचा? मग त्यांनी या चारही ठिकाणी दोन दोन अडीच अडीच हजार एकर जमिनी यांना दान केल्या. अकबराची दानपत्र आजही आहेत त्र्यंबकेश्वर, nashik आणि इतर ठिकाणची, हरिद्वार, उज्जैन आणि अलाहाबादची. अकबरांनी दान केल्या की या जमिनींवरती बारा वर्षात जो महसूल जमा होईल त्या महसुलातून तिथला कुंभमेळा घ्या. आणि मग ते रेव्हेन्यू मॉडेल त्याचं तयार झालं.
टकल्यांची तुम्ही बडबड ऐकली. गोसावडी म्हणजे त्यांनी त्यांनी गोसाव्यांना पण वाटेल तसं बदनामीकारक त्यांचा उल्लेख केलेला आहे. अकबराने शाही स्नान सुरू केलं, अकबराचे चौदा फरमान कसे आहेत. आता मी तुम्हाला वेगळाच मुद्दा समोर ठेवतो. माझं टकलेंना उलटं आव्हान आहे की अकबर जर असं म्हणत असेल की मुसलमानांमध्ये हज यात्रा आहे त्याप्रमाणे हिंदूंनी एकत्र यावं, आपण हिंदूंचा विषय बाजूला ठेवतो. निरंजन टकलेंनी पहिले मला याचं उत्तर द्यावं की हज यात्राच मुळात सुरू कशामुळे झाली? जेव्हा इस्लामचा जन्मही झालेला नव्हता त्या काळामध्ये हिंदूंच्या, ते मी सनातनी शब्द वापरतो हिंदूपेक्षा, सनातनींच्या आस्थेची जी ठिकाणं होते किंवा त्याला समकालीन त्या लगेचच्या काळामध्ये शंकराचार्यांनी चार पीठांची स्थापना केली होती, चार धाम यात्राची आपल्याकडे संकल्पना होती, ती केव्हा झाली होती? अकबराचा काळ कुठला होता?
म्हणजे जेव्हा आमच्या शंकराचार्यांनी चारधाम यात्रा स्वतः केल्या, धामांच्या पीठांची स्थापना केली, चारधाम यात्रेंना महत्त्व आलं. आपण कुंभमेळा शाही स्नान हा शब्द नंतर बघू. अरे त्या काळामध्ये त्यांना कुणी सांगितलं होतं तुमच्याकडं आहे का काही फरमान? का अकबरांनी आपला जन्म झाल्याच्या नंतर आपल्या जन्माच्या आधीच्या गोष्टीसाठी सुद्धा फरमानं काढून ठेवलेत असले तर जरा दाखवा पब्लिकला. आणि ती जी चौदा, माझं तुम्हाला आव्हान आहे, ही जी चौदा फरमान आहेत ना, ती चौदाच्या चौदा फरमाने नेमकी काय आहे ते सांगा आम्हाला. आम्हाला माहिती आहे ती काय आहे ते म्हणून सांगतो. या निरंजन टकलेला त्याच्या डोक्यावर जसे केस गेलेत ना, सुशील म्हणाले तसं तसं ह्याच्या बुद्धीच्या तर्काचे सुद्धा केस सगळे निघून गेलेले आहेत आणि पूर्णपणे तर्कहीन ही बुद्धी होऊन गेलेली गुळगुळीत अशी, की ही शाही फरमानं त्या कुंभमेळ्याला त्या त्या प्रदेशातल्या मदत करण्याच्या संदर्भातले, सुरू करण्याच्या संदर्भातले नाही आहेत. आणि जर यांना असा दावा करायचा असेल तर माझा उलटा दावा आहे की मुळात हज यात्रा सुरू झाली कशी, किंवा आता जे आम्ही शीर्षक दिले ते माझं आव्हान आहे. अकबराने इस्लामच्या अनुयायांना महम्मद पैगंबरांचा जन्मदिवस जयंती साजरी करण्याचा आदेश का नाही दिला? ती जी ईद आहे त्याला ईद ए मिलाप असं म्हणतात, मग ती ईद ही साजरी का केली जात नाही? आत्ता सध्या देवबंदच्या मुसलमानांनी, कट्टरपंथीयांनी याच्या विरोधामध्ये फतवे काढलेले आहेत. ही कारण की त्यांच्याकडे जन्म म्हणजे पुण्यतिथी आणि जयंती नावाची संकल्पनाच नाही. पुण्यतिथी जयंती नाही, स्थान महात्म्य नाही. जर स्थान महात्म्य नसेल तर यात्रा कुठून असेल? तुम्ही एखादा विषय जसा हिंदूमध्ये, सनातन्यांमध्ये, हिंदू पुन्हा शब्द आपण जास्त न वापरायला पाहिजे, सनातन्यांमध्ये एखाद्या स्थानाला महत्व, ही राम जन्मभूमी आहे आमची आस्था, हे काशी विश्वनाथ आदी लिंग इथं प्रकट झालेले शंकराचा अवतार आहे असं आम्ही मानतो, ही कृष्ण जन्मभूमी आहे, हे आमचे चार धाम आहेत, हे ज्योतिर्लिंग आहे, ते जे स्थानं आहेत त्यांना महत्व आहे. हा पंढरपूरचा विठोबा आहे, आमची वारी तिथंच असणार, पंढरपूरलाच असणार. तसं स्थान महात्म्य इस्लाममध्ये नाही. पैगंबरांची सुद्धा जिथं कबर होती ती जागा जमीन दोस्त केल्या गेली, तिचे काहीही पुरावे शिल्लक ठेवलेले नाहीत. मजारी, मकबरे, दर्गे हे इस्लामला मंजूर नाहीत. मग मला सांगा, आज आत्ता इथे ज्या ठिकाणाहून मी हा व्हिडिओ करतो आहे त्या ठिकाणी शाहनूर मिया दर्गा आहे कादरी परंपरेतला, त्या दर्ग्याचा उरूस भरतो. अकरा बारा वर्षापूर्वी तिथल्या मारामाऱ्या कशासाठी झाल्या होत्या माहिती आहे? ज्यांना तो उरूस साजरा करायचा असे मुसलमान आणि त्यांना विरोध करणारे मुसलमान यांच्यामध्ये मारामाऱ्या झालेल्या आहेत, हिंदूमध्ये नाही. मी या परिसरात जेव्हा राहायला आलो त्याच परिसरातली गोष्ट, आधी तिथं काहीच होत नव्हतं, नंतर मोठ्या प्रमाणामध्ये तो उरूस साजरा व्हायला लागला आणि तुम्ही साजरा कसं करता म्हणून टीका व्हायला लागली. साजरा करणारे मुसलमान कन्व्हर्टेड आहेत ते, साजरा करू नका म्हणणारे जे कट्टरपंथी स्वतःला म्हणून घेतात.
अरे मग अकबराने का नाही फरमान काढलं? हे दर्गे, हे उरूस, हे मजारी, हे सगळ्या साजरी करण्याच्या ह्याच्या बाबतीमध्ये जे उत्सव भरतात त्याच्या बाबतीमध्ये अकबराचे काय फरमान आहेत सांगा ना. आणि आत्ताचे जे कट्टरपंथी मौलवी आहेत त्यांची काय फरमान आहेत सांगा. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये धोर दोन दोन तीन फक्त धार्मिक सणांच्या दिवशी सुट्ट्या असतात. नाथषष्ठीची सुट्टी असती, पैठणची जत्रा असते म्हणून, ह्या साताऱ्याला खंडोबाची जत्रा असते म्हणून सुट्टी असते. आणि तिसरी सुट्टी ही जर्जरी बक्षाचा उरूस आहे खुलताबादला. मग हा उरूस साजरा करण्याच्या संदर्भामध्ये अकबराने काही काढलं होतं का फरमान वगैरे सांगा ना एकदा. आणि जर ते काढलं असेल, तुम्ही शोधून काढा म्हणून सांगतोय, मला माहिती आहे काढले की नाही ते. मग त्याला इथले कट्टरपंथी मुसलमान पाठिंबा देणार का विरोध करणार? या माझ्या मराठवाड्या परिसरात, महाराष्ट्रात तर वेगवेगळ्या ठिकाणी आहेच, अजमेरच्या दर्गा आणि तिथला उरूस तर प्रसिद्ध आहेच. या माझ्या मराठवाड्यामध्ये इथला जर्जरी बक्षाचा उरूस असो किंवा माझ्या परभणीचा तुरत पिराचा उरूस असो किंवा आता मी राहतो त्या शहानूर मिया दर्ग्याच्या तिथला उरूस असो, या सगळ्यांना कट्टरपंथी मुसलमानांचा विरोध आहे, मौलवींचा विरोध आहे. मग याच्या संदर्भात टकलेंनी काही संशोधन करून कागद समोर आणणार आहेत की नाही त्यांनी सांगावं. इतकंच नाही, याच मराठवाड्यामध्ये इथून बीडकडे जाताना जालना जिल्ह्यातलं गाव आहे शहागड नावाचं, गोदावरी नदीच्या काठावरती महानुभाव संप्रदाय असलेले शहामुनी जे मुसलमान होते त्यांची तिथे काय समाधी आहे. त्या समाधीला सगळ्यात जास्त विरोध मुसलमानांचा आहे. निरंजन टकलेंना हे माहीत तरी आहे का? मराठवाड्यातलं सांगतो मी, महाराष्ट्रातलं सांगतो मी. जा तिथे एकदा, तुमची हिंमत असेल तर तिथल्या मुसलमानांना तुम्ही हे पटवा की तुमच्या जन्मलेले मोठे संत होते पण ते महानुभाव आहेत. सिद्धांत बोध नावाचा त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे, त्याचे पारायण महानुभाव संप्रदायी आजही चातुर्मासात करतात. त्या ठिकाणचा जो त्याची जी समाधी आहे, मजार आहे, त्या ठिकाणी भव्य असं काहीतरी वास्तू वगैरे उभी करावी याची परवानगी मुसलमान देतात का सांगा, विचारा निरंजन टकलेंना. अजून एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो. या छत्रपती संभाजीनगरजवळ अतिशय प्रसिद्ध असा देवगिरीचा किल्ला आहे. त्या देवगिरीच्या किल्ल्याच्या समोर एकनाथांचे गुरु किल्लेदार संत जनार्दन स्वामी आणि संत जनार्दन स्वामीचे जे गुरु होते चांद बोधले. नावानं जरी चांद बोधले असं नाव असलं तरी ते हिंदू होते आणि ते हिंदूच राहिले. त्यांनी सुफी पंथ स्वीकारला, सुफीमध्ये त्यांना मान्यता आहे. त्यांची समाधी संत जनार्दन स्वामींनी उभारली देवगिरी किल्ल्याच्या समोर. आजही ती समाधी अस्तित्वात आहे. तिच्या बाजूला एक मस्जिद झालेली आहे. निरंजन टकलेंनी तिथं जाऊन कधी तिथं माथा टेकला का त्या दर्ग्यावर जाऊन? का त्याला दर्गा म्हणायचा का त्याला समाधी म्हणायची? कारण की तो होता जन्मानं हिंदू, हिंदूच राहिला, पण तो तर आहे सुफी.
आहे का तुम्हाला काही कल्पना? बघा, अकबरानं काही फरमान काढलं होतं का चांद बोरलेंच्या त्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये किंवा समाधीच्या संदर्भामध्ये किंवा तिथं आता जी यात्रा निघते त्याच्या संदर्भामध्ये? उचलली जीभ की लावली टाळ्याला सांगायचं शाही स्नान अकबरानं सांगितल्यामुळे सुरू केलं. अरे त्या अकबराने आपल्या मुसलमान बांधवांसाठी काय फरमान काढले ते बघा ना जरा एकदा. लहान लहान जन्मलेली बालकं त्यांनी अशी चाळीस बेचाळीस बालकं त्यांनी काय म्हणता येईल त्याला खरेदी केली आणि त्या बालकांना त्यांच्या कानावरती कुठलाही आवाज पडू नये अशा ठिकाणी एका जागेमध्ये ठेवलं. कारण की मौलवींनी त्यांना सांगितलं होतं की कुठला म्हणजे अल्लाची जी भाषा आहे ती फारसी आहे, तेव्हा उर्दू नव्हती. ते म्हणले असं कसं शक्य आहे, एखादं लहान मूल त्याच्या कानावरती कुठलीच भाषा पडू दिली नाही तर ते मूल काय बोलेल? तर ह्यांचं म्हणणं होतं की ते मूल फारसी अरबीमध्ये बोलेल, हरकत नाही. असं त्यांनी प्रयोग केला आणि जेव्हा ती लहान मुलं दोन दोन वर्षाची झाली तेव्हा त्यांना दरबारामध्ये आणलं आणि त्यांना काही बोलता येईना. हा प्रसंग रवींद्र गोडबोले यांनी अकबरावरच्या पुस्तकात संदर्भासह दिलेला आहे. निरंजन टकलेने हे पण फरमान वाचावं. अकबराची नको ती फरमानं नको त्या संदर्भानं सांगायची जर हौस असेल ना तर मी तुम्हाला अशी बाकीची पण अकबराची फरमानं सांगतो, किंवा त्यांनी इस्लाम सोडून दीने इलाही दुसरा धर्म कसा स्वीकारला होता ते पण फरमान तुम्हाला वाचून दाखवतो. तुमच्या कानामध्ये बोळे जर गेले नसेल तर ऐका जरा. हे जे लोक आहेत ना अर्धवट हे करणारे आणि वाटेल तसं फेकणारे, आणि ह्यांचे व्हिडिओ असे कुठेतरी चालतात आणि कोणी <laughs> आम्हाला पुन्हा प्रश्न विचारतं, अरे हे टकले काय म्हणतायत ते बघा, शाही स्नान खरंच अकबराने सुरू केलेलं होतं का काय? यांची मी म्हणलं ना की केवळ फक्त केस गेल्यामुळे टक्कल पडलेलं नाहीये, मेंदूवरती जितक्या वळ्या असतात ना तितका तो मेंदू जागृत म्हणतो, यांचा मेंदू गुळगुळीत झालेला आहे, कारण की तो सेक्युलर आहे ना. त्याच्यामुळे त्यांनी जे काही दाखले गेलेले आहेत त्याचा सोटा त्यांच्या खोटेपणाचा त्यांच्यावरतीच बस. म्हणून आमचा साधा प्रश्न आहे निरंजन टकलेंना की अकबराने इस्लामच्या अनुयायांना महम्मद पैगंबरांची जयंती कशी आणि काय साजरी करावी याच्याबद्दलचं काय फरमान आहे मला सांग. इथेच थांबूयात. धन्यवाद.